नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी स्वस्तात कमी खर्चामध्ये छान अशी मस्त विकतच्यासारखी आईस्क्रीम बनवणार आहे. आपण आज कस्टर्डची आईस्क्रीम बनवणार आहे, कस्टर्ड पावडरची. त्याच्यासाठी मी इथं अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही कस्टर्ड पावडर 2 चमचे मिक्स केली आहे आणि बाकीचं जे दूध होतं म्हणजे अर्धा लिटर दूध घेतलेलं होतं ते बाकीचं मी उकळायला ठेवलं होतं. आता काय करायचं, दूध आपलं छानपैकी उकळलेलं आहे. हे कस्टर्ड मिक्स केलेलं दूध आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि सतत ढवळत राहायचे. लक्षात ठेवा, 10 मिनटं तरी तुमचं हे बॅटर तुम्ही शिजवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही थोडंसं प्रमाण कमी केलं तरी काहीच हरकत नाही आहे. 10 मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचे आहे मीडियम गॅसवर. तुम्ही ते खाली लागण्याची शक्यता असते कारण कस्टर्ड पावडरमध्ये कॉर्नफ्लॉवर असतं, म्हणून सतत ढवळत राहा, नाहीतर तुमच्या आईस्क्रीमला करपट वगैरे वास येऊ शकतो. आता तिथं मिश्रण लवकर लवकर ते घट्ट होतं. इथे मी काजू बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. इथं टुटी फुटी तुम्ही वापरली तरीही चालेल. पहा, साधारण 10 मिनटं मिश्रण मी शिजून घेतले. आता आपलं मिश्रण रेडी आहे. गॅस मी बंद करते आणि रूम टेम्परेचरवर मी साधारण 1 तास त्याला ठेवलं होतं. थंड करून घ्या रूम टेम्परेचरला आणि मगच तुम्ही ह्याच भांड्यात झाकण ठेवून फ्रीझरला ठेवून द्या. 2 ते 3 तास तरी ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण काय करूया, इथं मी व्हीप क्रीम घेतली आहे, जी केक करताना आपण घेतो ती घ्या. तुम्ही कुठलीही क्रीम कुठल्याही कंपनीची घेतली तरी काहीच हरकत नाही आहे. इथं साधारण मी अर्धा कप भरून मी क्रीम घेतलेली आहे. म्हणजे अर्धा लिटर दुधाला अर्धा कप क्रीम हे प्रमाण लक्षात ठेवा. तर आता मी छानपैकी त्याला आपण फेटून घ्यायचं आहे या क्रीमला. अगदी केकसारखे स्टीफ बिग झाले पाहिजे असं काहीच नाही आहे, कारण आपल्याला त्याला पुन्हा फेटायचे. आता हे पाय मिश्रण 2 तास साधारण मी ठेवलं होतं, ते काढले. त्यालासुद्धा आपण असं वेगळं सेपरेट फेटून घेऊया. त्याच्यात काही बर्फ जमलेला असतो ते वगैरे सगळं छान क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटून घ्या, तरच तुमची आईस्क्रीम क्रीमी होईल. आता ह्या क्रीममध्ये हे कस्टर्डचं मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया आणि ते छानपैकी मिक्स करा. तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. त्याच्या अगोदर मी त्याच्यात 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकते आहे आणि इथे मी लेमन येलो कलर घेतलेला आहे, केकमध्ये वापरतो तोच आहे. नाही घेतला तरी काहीच हरकत नाही, ऑप्शनल आहे. आता हे साधारण 2 मिनटं तरी तुम्ही हे छानपैकी फेटून घ्या. मस्त स्मूथ टेक्स्चर त्याचं येईल, पाहू शकता. तुमच्याकडे हँड ब्लेंडर नसेल तर तुम्ही साध्या विस्करनेसुद्धा फेटू शकता. आता हे सगळं मिश्रण आपण एअरटाईट डब्यामध्ये भरायचे, कारण आपल्याला 7 ते 8 तास ते आपल्याला मिश्रण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. वरतून तुम्ही इथे ड्रायफ्रूट टाका किंवा टुटी फ्रुटी टाकली तरी चालेल किंवा काहीही नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. एकदम टेस्टी अशी स्वस्तात मस्त आपली ही आईस्क्रीम बनून रेडी होते. अर्धा लिटर दुधाची जवळजवळ ही 1 किलो आईस्क्रीम रेडी झालेली आहे. आता 7 ते 8 तास मी रात्रभर ठेवलं होतं फ्रीझरमध्ये. आता पहा, आपली आईस्क्रीम एकदम छान विकतच्यासारखी झाली, एकदम क्रीमी टेक्स्चर, त्याच्यात बर्फाचं चुरा वगैरे असं काहीही येत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.